साम दाम दंड तिन्हींचा प्रयोग 2024च्या निवडणुकांना होणार. 2024चं इलेक्शन महायुतीला मारता येणार नाही. राज्यातील सर्वे सांगतो, लोकांना शिंदे यांची बंडखोरी आणि फडणवीस यांच्या चाली पचनी पडल्या नाहीत. ट्विस्ट तेव्हा येतो जेव्हा शिंदे, अजित पवार, फडणवीस यांना मिळणाऱ्या मतांच्या टक्केवारीचा आकडा समजेल. देशात 2024 साली होणाऱ्या निवडणुकांसाठी इंडिया आणि इंडिया आघाडीने तयारीची सुरुवात केली. महाराष्ट्रातील महाविकास आघाडी आणि महायुतीने निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर कंबर कसली असून कार्यकर्त्यांच्या भेटीगाठी वाढवल्यात. अशातच महायुतीचा काळीज वाढवणारा धक्कादायक सर्वे समोर आलेला आहे. यानुसार लोकसभा निवडणुकीत महाविकास आघाडी मुसंडी मारेल असा अंदाज वर्तवण्यात आला आहे. तसेच महायुतीपेक्षा महाविकास आघाडीला 4% अधिक मिळतील असेही सर्वेत सांगण्यात आलंय. महाराष्ट्र लोकसभेच्या 48 जागा आहेत. त्या पार्श्वभूमीवर सर्वे केला, त्या 2 लाखांहून अधिक नागरिकांची मते जाणून घेण्यात आली आहेत. या सर्वे येथील आकडे महाविकास आघाडीसाठी दिलासादायक, तर भाजपासह शिवसेना, शिंदे गट आणि अजित पवार गटाची काळजी वाढवणारे आहेत. नेमकं या सगळ्या घडामोडीमध्ये ट्विस्ट कुठे आहे? तर अगोदर म्हणजे 2019 सालाकडे जाऊया. 2019 साली शिवसेनेने काँग्रेस राष्ट्रवादीबरोबर येत महाविकास आघाडीच्या नावाखाली सरकार स्थापन केलं. पण 2022मध्ये शिवसेना आणि 2023मध्ये जूनमध्ये राष्ट्रवादीत झालेल्या बंडखोरीनंतर राज्यातील राजकीय परिस्थिती पूर्णपणे बदलली गेली. शिंदे यांच्या नेतृत्वाखाली शिवसेना आणि अजित पवार गटाला बरोबर घेतल्याने भाजपाची ताकद वाढल्याचं बोललं जातंय. पण सर्वेतून वेगळीच आकडेवारी समोर आले. महाविकास आघाडीत उद्धव ठाकरेंच्या नेतृत्वाखाली शिवसेना, राष्ट्रवादी काँग्रेस आणि काँग्रेस पक्ष, तर महायुतीत शिंदे गट, अजित पवार गट आणि भाजपा. सर्वेनुसार लोकसभेला महाविकास आघाडीला 26 ते 28 जागा मिळण्याची शक्यता वर्तवली जात आहे. तर महायुतीला 19 ते 21 जागा मिळतील, अन्य पक्षांना 2 जागा मिळतील असं सर्वेमध्ये सांगण्यात आलेलं आहे. तर मतांच्या टक्केवारीतही महाविकास आघाडी वरचढ चढते. महाविकास आघाडीला 41% मते मिळू शकतात, तर महायुतीला 37 आणि बाकी पक्षांना 22% मतं मिळतील असा अंदाज सर्वेमध्ये वर्तवण्यात आला आहे. एकंदरीत काय, तर आता एकनाथ शिंदे मुख्यमंत्री या पदावरती सेट झाले असले तरी काही प्रमाणावरती बंडखोरीचा विषय मागे पडला असला, खोक्यांचा विषय मागे पडला असला, गद्दारीचा विषय मागे पडला असला तरी सुद्धा ज्यावेळी उद्धव ठाकरेंनी राजीनामा दिला त्यावेळी ज्या पद्धतीचा माहोल तयार झालेला होता तो माहोल अख्ख्या राज्यभरामध्ये तयार झालेला होता आणि लोकांना काही केल्या जे घडले ते अजून विसरता आलेलं नाही. शरद पवारांप्रती कमी पण उद्धव ठाकरे प्रती लोकांची सहानुभूती आजही कायम आहे. आणि याच काही महत्त्वाच्या मुद्द्यामुळे भाजपा, शिवसेना आणि अजित पवार यांना निवडताना जरा का होईना पण लोकांची मनं हे दोन ठिकाणी विभाजित होतात. काहींना वाटतं की यांनी तर गद्दारी केली, यांच्यासोबत कशाला जायचं आहे, हे कधी कोणा एका पक्षाचे होऊ शकत नाहीत. तर दुसरीकडे लोकांचं मत हे सुद्धा आहे की उद्धव ठाकरे सरळ साधा आणि भोळा माणूस आहे, त्या व्यक्तीला राजकारण समजायला वेळ गेला, पण जेव्हा राजकारण समजलं तोपर्यंत त्यांचा पक्ष फुटला होता. अशा सगळ्या घडामोडी बघितल्या तर या सर्वेमध्ये तर अजूनही महाविकास आघाडीकडूनच झुकतोय. यावर तुमचं काय मत आहे? कमेंट सेक्शनला जरूर व्यक्त व्हा आणि चॅनलला आवर्जून सबस्क्राईब करा. जय महाराष्ट्र.